नमस्कार, DS mill म्हणजे Dwarkadas Shamkumarमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फॅन्सी कलेक्शन दाखवणार आहे. तुमचा जास्त न वेळ घेता ते तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे फॅन्सीमध्ये नवीन साडी आलेली आहे बघा, सिल्वरमध्ये बघा. त्याच्यामध्ये खूप छान असे कलर शेड आले त्याच्यामध्ये बघा. कलर शेड बघू शकता तुम्ही, छान असे कलर शेड आले त्याच्यामध्ये. कपडा क्वालिटी पण छान आहे, पूर्ण ऑल डिझाईन याच्यामध्ये दिलेले आहे, कलर पण छान आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, लाईट कलरमध्ये बघा, हे पण हे बघा लाईट कलर येईल त्याच्यामध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये पण कलर शेड येतील त्याच्यामध्ये, सगळे पेस्टल कलर रेंज येईल त्याच्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही कलर रेंज, खूप छान अशी कलर रेंज आली त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये फॅन्सीमध्ये ऑल ओव्हर बुट्टा येईल त्याच्यामध्ये, डिझाईन पूर्ण सेल्फ साडी येईल बघा पूर्ण, आणि पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही, छान अशी साडी आहे सिल्कमध्ये, पूर्ण ऑल ओव्हर साडी येईल हे बघा. आणि कलर रेंज पण छान येते त्याच्यामध्ये. ह्या ही परी ब्रँडची साडी आहे, एकदम छान अशी. त्याच्यानंतर हे बघा, ही संग्रीला सिल्कमध्ये साडी आलेली आहे आपल्याकडे. हे बघा फॅन्सीमध्ये पूर्ण लहरिया डिझाईन आहे आतमध्ये, बॉर्डर अशी छान दिलेली आहे पूर्ण. त्याच्यानंतर हे बघा कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, पूर्ण डार्क कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, 4 कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा. हे बघा नेक्स्ट व्हरायटी आहे बघा फॅन्सीमध्ये, 1690 रुपयाची रेंजची साडी आहे. खूप छान अशी डिझाईन बॉर्डर दिलेली आहे त्याच्यामध्ये फॅन्सीमध्ये, आणि त्याची कलर रेंज पण बघू शकता तुम्ही, फक्त 1690 रुपयाच्या रेंजमध्ये याची रेंज. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा फॅन्सीमध्येच आहे, एक सॉफ्टमध्ये. हे बघा खूप छान साडी आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन पण दिलेलं आहे, पूर्ण प्लेन साडी आहे. हे बघा खालती असं बुट्ट्याची डिझाईन दिलेली आहे त्याच्यामध्ये, आणि ब्लाऊज बांधणीचा दिलेला आहे बघा, फॅन्सी ब्लाऊज दिला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कलर रेंज दाखवतो तुम्हाला मी, हे बघा छान कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा, पूर्ण डार्क शेड येतील त्याच्यामध्ये बघा. आणि याची रेंज आहे 1690 रुपयाच्या रेंजमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा 1290 रुपये, खूप छान साडी आहे, मस्त स्पेशल कलर येतील त्याच्यामध्ये. हे बघा 1290 रुपयाच्या रेंजमध्ये बघा, कलर रेंज पण खूप छान आलेलं आहे याच्यामध्ये, कपडा क्वालिटी पण चांगली आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे परी सिल्कमध्ये, त्याची रेंज असणार आहे 1370 रुपयाच्या रेंजमध्ये बघा.
ऑर्गनच्या फॅब्रिकमध्ये खूप छान असं फॅब्रिक आलेलं आहे बघा. पूर्ण साडी प्लेन येईल आणि याचं ब्लाऊज जे आहे ना फॅन्सी ब्लाऊज येणार आहे बघा. हे असं फॅन्सी ब्लाऊज येणार आहे सिल्कमध्ये. त्याच्यामध्ये पण कलर रेंज आहे बघा, बघू शकता तुम्ही. याची कलर रेंज पण छान आहे, 5 कलर रेंज आहेत. तेव्हा नेक्स्ट व्हरायटी बघू शकता तुम्ही. ऑर्गनच्या फॅब्रिकमध्ये कटवर्क डिझाईन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन भरलेले आहे बघा. पूर्ण खालती बॉर्डरला दिलेले आहे डिझाईन आणि याचं ब्लाऊज पण असं सेल्फमध्ये दिलेलं आहे, प्लेनमध्ये खाली बॉर्डर दिलेले आहे ब्लाऊजसाठी. त्याच्यानंतर हे बघा कलर बघू शकता तुम्ही, हे कलर रेंज आहे. त्याच्यामध्ये त्याची रेंज आहे फक्त 2190 रुपयाच्या रेंजमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट व्हरायटी, हे पण ऑर्गेन्झामध्येच आहे. खूप छान असं फॅब्रिक आलेलं आहे, ट्रेंडमध्ये फॅब्रिक आलेलं आहे बघा. पूर्ण ऑल ओव्हर साडी आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर साडी भरलेली आहे पूर्ण. हे बघा खालती प्लेटला पण दिलेले आहे पूर्ण. आणि याचं ब्लाऊज पण फॅन्सी राहणार आहे. हे बघा हे स्लीव्ह दिलेलं आहे, बॅक साईड आहे डिझाईन छान अशा याचे कलर पण रेंज आहे. आणि याची फक्त प्राईस असणार आहे 1690 रुपये. हे बघा कलर रेंज बघा त्याच्यामध्ये 5 कलर रेंज असणार आहे. त्याच्यानंतरची नेक्स्ट व्हरायटी आहे सॉफ्टमध्ये. हे बघा पूर्ण स्टोन येईल वर्कमध्ये, याच्यामध्ये भरलेलं आहे बघा, पूर्ण स्टोन भरलेलं आहे बघा. हे बघा तुमचं ब्लाऊज पण असणार आहे. हे बघा फॅन्सी ब्लाऊज असणार आहे सेल्फमध्ये. त्याच्यानंतर कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा. हे बघा कलर रेंज त्याच्यामध्ये, त्याची प्राईस असणार आहे 1390 रुपये. हे बघा नेक्स्ट व्हरायटी बघू शकता तुम्ही, बर्बरी सिल्कमध्ये नवीन फॅब्रिक आलेलं आहे आपल्याकडे बघा. म्हणजे छान अशी साडी आहे बघा, पूर्ण लाईट वेट साडी आहे. त्याची प्राईस असणार आहे 900 आपलं 1490च्या रेंजमध्ये. त्याच्यामध्ये कलर रेंज बघू शकता तुम्ही. हे बघा कलर रेंज, छान असं फॅब्रिक पण दिलेलं आहे, मस्त नवीन फॅब्रिक आलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सिल्कॉन सिल्कमध्ये पण नवीन fancy saree आली आहे बघा. सिल्कॉन सिल्कमध्ये बघा साडी, ही सिल्कॉन सिल्कमध्ये बघा, खूप छान अशी पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. बॉर्डर पण छान आहे. आणि त्याची रेंज असणार आहे 1850 रुपये बघा, 1850 रुपयाच्या रेंजमध्ये. आणि पूर्ण डार्क शेड दिले याच्यामध्ये, डार्क शेड आहे बघा, कपडा क्वालिटी छान आहे हे बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, कट्टी सिल्कमध्ये फॅन्सीमध्ये आलेले आहे बघा, खूप छान अशी व्हरायटी आलेली आहे. त्याच्यामध्ये कलर रेंज आहे हे बघा. त्याची प्राईस असणार आहे 1850 रुपयाच्या रेंजमध्ये. त्याच्यानंतर बांधणीमध्ये साडी आणलेली आहे आपण हे बघा, खूप छान अशी साडी आहे बघा बांधणीमध्ये, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे त्याच्यामध्ये. हे बघा बांधणीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे बघा, बांधणी डिझाईन प्रिंटमध्ये हे बघा. आणि त्याचं ब्लाऊज पण असणार आहे बघा, हे बघा ब्लाऊज. त्याच्यानंतर कलर रेंज दाखवतो तुम्हाला त्याच्यामध्ये. हे बघा कलर रेंज त्याच्यामध्ये, त्याची रेंज असणार आहे 1550 रुपये. हे बघा नेक्स्ट व्हरायटी बघू शकतो तुम्ही, प्युअर जॉर्जेटमध्ये साडी आहे, फॅन्सीमध्ये एकदम खूप छान साडी आहे बघा. त्याची बॉर्डर पण छान दिलेली आहे बघा, किनार खालती छान अशी पूर्ण साडी व प्लेन साडी आहे, प्युअर जॉर्जेटमध्ये साडी आहे बघा. याचं ब्लाऊज असणार आहे फॅन्सी आहे बघा, सुंदर असं ब्लाऊज आहे बघा.
पूर्ण स्टोन दिलेले, झिरो स्टोन आहे बघा, पूर्ण बॉर्डर दिलेले. त्याच्यामध्ये कलर असणार आहे ते बघा, कलर रेंज पण छान आलेलं आहे याच्यामध्ये. म्हणजे प्राईस आहे फक्त 1450 रुपयाच्या रेंजमध्ये. कलर पण किती छान आले बघा, पूर्ण कलर शेड छान आले त्याच्यामध्ये. ऑर्गंजा सिल्कमध्ये त्याच्यानंतर नेक्स्ट व्हरायटी आहे बघा, ऑर्गंजा फॅब्रिकमध्ये पूर्ण अशी साडी भरलेली आहे बघा. साडी बघा किती छान आहे साडी, पूर्ण साडी भरलेली आहे. हे बघा, त्याच्यात कलर रेंज असणार आहे बघा. प्राईस पण याची असणार आहे 2150 रुपयाच्या रेंजमध्ये. त्याच्यानंतर असणार आहे कॅटलॉग आहे बघा, पथरलेखामध्ये नवीन कॅटलॉग आलेला आहे. साडी पण खूप छान आहे, बॉक्स पॅकिंग पण दिलेलं आहे त्याच्यामध्ये, सुंदर अशी फॅब्रिक, एकदम छान फॅब्रिक आहे बघा. साडी बघू शकता तुम्ही, तुम्हाला एक ओपन करून दाखवतो साडी. हे बघा, खूप प्युअर मीनाडोलामध्ये सिल्क आलेली साडी आहे बघा. हे बघा, साडी ऑल ओव्हर भरलेली आहे पूर्ण आणि पूर्ण मीनाकारी काम आहे याच्यामध्ये बघा. त्याचा ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट असणार आहे हे बघा. त्याच्यानंतर कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, खूप छान अशी कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा. कलर रेंज बघू शकता तुम्ही, पूर्ण डार्क शेड आले छान. हे बघा, लवकरच व्हिजिट करा. आमचा पत्ता आहे उल्हासनगर 2 नंबर, गोलमैदान रोड, देवी भवानी मंदिराच्या समोर, DS mill म्हणजे dwarkadas shamkumar. धन्यवाद.